मी रुपाली. मी 33 वर्षाची तरुणी आहे. मी एका पेट्रोल पंपावरती साफसफाईचे काम करते. तशी माझी परिस्थितीही खूप गरिबीची होती. माझ्या घरामध्ये मी, माझी बहीण आणि माझे आईवडील असे आम्ही सगळेजण राहत होतो. त्यातील त्यात माझे आईवडील हे आंधळे होते. त्यांना दिसतच नव्हतं आणि म्हणूनच घरातील सर्व जबाबदारी ही माझ्यावरती होती. त्यामुळे मी लवकरच 10वीपर्यंत शिक्षण घेतलं आणि त्यानंतर मी कामाच्या शोधात राहिले. मला जे काही काम मिळेल मी तिकडे जात होते. मला रोजचे 300 रुपये भेटत होते. त्या पैशातच मी घरातलं सर्व काही भागवत असायचे. माझी बहीण बारकी होती. मी घरात मोठी असल्यामुळे आणि आम्हाला भाऊ नव्हता, त्यामुळे घरातलं सर्व काही मलाच पाहावं लागायचं. आणि म्हणूनच मी एका ठिकाणी लग्नाच्या हॉलमध्ये जेवण वाढण्याचे काम करायला गेले होते. हे एका साहेबांनी मला पाहिलं आणि त्यांनी सर्व काम झाल्यानंतर मला बोलावून घेतलं आणि म्हणाले, तुझे नाव काय, शिक्षण वगैरे झाले का, तुला कामाची गरज आहे का? मी म्हणाले हो. ते म्हणाले, उद्या इथेच शेजारी एक पेट्रोल पंप आहे, तिथे येऊन मला भेट. त्यांनी असं म्हटल्यानंतर मलाही खूप छान वाटलं. रोज इकडे तिकडे फिरण्यापेक्षा एका ठिकाणी काम मिळणार होतं आणि म्हणूनच मी संध्याकाळी घरी लवकर आले आणि घरी आल्यानंतर मी आई वडिलांना सर्व काही सांगितलं की मला एका ठिकाणी कामासाठी बोलावलं आहे. आईने विचारले, कोणत्या ठिकाणी? मी सांगितलं, मला एका पेट्रोल पंपावरती एका माणसाने बोलावलं आहे. आई घाबरली. तिला वाटलं काही वेगळं तर नसेल ना काही, म्हणून ती घाबरू लागली. आणि मी तिला म्हणाले, तसं काही नाही, तो खूप चांगला माणूस आहे आणि मी उद्या जाणार आहे, बघू काय होतंय ते. एका ठिकाणी जर का काम मिळालं तर खूप चांगलं होईल. म्हणून घरातले म्हणाले, बरं ठीक आहे, परंतु सांभाळून, अशा माणसाचं काही खरं नसतं. म्हणून मी दुसऱ्या दिवशी त्याने सांगितल्याप्रमाणे पेट्रोल पंपावरती गेले. तिथे गेल्यानंतर मी पाहिलं तो एका मोठ्या गाडीतून उतरला आणि एका ऑफिसमध्ये गेला. मी त्याच्याच मागे तिकडे गेले. मला पाहून त्याने काचेतून मला इशारा केला. मीही आतमध्ये गेले. तो मला म्हणाला, बस खुर्चीवरती. खुर्चीवरती बसली आणि म्हणाले, साहेब, मला कशासाठी बोलावलं आहे आणि कोणतं काम आहे? तो मला म्हणाला, हे बघ, तुला रोजचे किती मिळतात? मी म्हणाले, मला रोजचे 300 रुपये मिळतात. तेवढ्यात साहेब म्हणाले, मी महिन्याचे 12,000 रुपये देईन आणि एक वेळचं जेवण. पेट्रोल पंपाच्या शेजारीच खानावळ होती. मलाही हे ऐकून खूपच छान वाटलं. एक वेळचं जेवण मिळतंय आणि महिन्याचे 12,000 रुपये म्हणजे मला दिवसाला 400 रुपये हजेरी पडणार होती. मी विचारले, परंतु साहेब, काम काय आहे, मला जमेल ना? तेवढ्यात ते म्हणाले, हो ना, काही वेगळं नाही, फक्त सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी 3 वेळेला तुला झाडू मारावा लागेल. सरांना म्हणाले, ठीक आहे का, चालेल, उद्यापासून एक. मी आता घरी आले.
खूपच आनंद झाला होता मला ही बातमी घरच्यांना सांगायची होती. घरी आले आणि ही बातमी मी माझ्या आईवडिलांना सांगितली. आई म्हणाली, ठीक आहे, चांगलं झालं, पण तू एक काम कर, मला हे काय काम असेल तर बघ. आणि असं म्हटल्यानंतर मी आईला म्हणाले, तुला काय काम करायची गरज आहे का? मी आहे ना, तू घरीच आराम कर. असं म्हटल्यानंतर आई म्हणाली, बरं बाबा ठीक आहे. दुसऱ्या दिवशी मी सकाळी लवकर उठून गेले. तिथे गेल्यानंतर साहेबांनी मला एक साडी दिली आणि ते म्हणाले की साडी तुला रोज घालावी लागेल. सोबत अजून एक साडी दिली. ह्या दोन साड्या तुला ठेव, ह्या साडीतच तुला इथे वागावं लागेल. ठीक आहे. आणि मी कामाला सुरुवात केली. हळूहळू माझं काम पाहून मालक खुश होत होते. मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक काम अगदी प्रामाणिकपणे करत होते. जिकडे पाहिल तिकडे पहिल्यांदा सर्वीकडे घाण होती. मी पाहिल्यापासून आता सर्व काही स्वच्छ होतं आणि आता त्यांच्या पेट्रोल पंपावरतीही कस्टमरसुद्धा वाढले होते. दिवसरात्र गर्दी असायची आणि त्याचा फायदा नक्कीच त्यांनाही होऊ लागला होता. मी आता पगाराची वाट पाहत होते, कारण रोज मला मिळणारे पैसे मी घरामध्ये पैसे बंद झाल्यामुळे घरामध्ये खूप अडथळा येत होता. काही गोष्टी घरातही रोज लागत असायच्या. म्हणून त्या दिवशी मी मालकांना म्हणाले, मालक मला 2000 रुपये मिळतील का? मालकांनी विचारले, कशाला गं? मी म्हणाले, मालक मी इथे कामाला लागल्यामुळे माझ्या घरामध्ये लागणाऱ्या गोष्टी आणण्यासाठी पैसेच नाही आहेत, त्यामुळे मला थोडे खर्चासाठी पैसे हवे होते. लगेच त्यातील हे 2000 रुपये काढून दिले आणि त्यांनी म्हणाले की हेच तुझ्या पगारातून नंतर मी कट करून घेतो. मी म्हणाले, ठीक आहे. मी ते 2000 रुपये घेऊन घरी आले. सर्व लागणारा महिन्याभराचा बाजार, छोट्या मोठ्या गोष्टी त्यातून आणल्या आणि त्यामध्ये घरातील सर्व काही सुरळीत चालू झालं. त्यामुळे माझ्या मागचं एक टेन्शनच गेलं. मी पुन्हा कामावरती काम करू लागले. आता महिन्याकाठी 10 दिवस राहिले होते. त्यानंतर मला 12,000 रुपये भेटले. 10,000 रुपये तर मिळणारच होते. एका रकमेचे 10,000 रुपये मिळणार होते. हे मला खूप आनंद होत होता. खूप छान वाटत होतं. परंतु एक वेळ अशी आली की मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. एके दिवशी मी मालकाच्या रूममध्ये झाडू मारण्यासाठी गेले होते आणि तिथे मालक नव्हते. त्यांच्या कॅम्प्युटरवर व्हिडिओ होता आणि तो व्हिडिओ माझाच होता. हे पाहून मला खूपच धक्का बसला होता. मी तो व्हिडिओ चालू करूनच पाहिला तर मी त्या व्हिडिओमध्ये साडी बदलत असलेला तो व्हिडिओ होता. हा व्हिडिओ माझ्या मालकांनी कसा काढला, कोठे काढला या गोष्टीचा मला प्रश्नच पडला. आणि तेवढ्यातच मालक रूममध्ये आले आणि ते म्हणाले, काय झालं मालक, हे काय आहे? तेवढ्यात मालक म्हणाले, अगं मी तुला सांगणार होतो. मी म्हणाले, हे मला चालणार नाही.
हे पहिल्यांदा तुम्ही डिलीट करा. ते म्हणाले, अगं माझं ऐकून तरी घे, तुला अजून वाढवून पैसे देतो. मी म्हणाले, मला पैशाची गरज नाही आहे, तुम्ही हे पहिल्यांदा डिलीट करा. मालकाने माझ्यासमोर डिलीट करण्याचे नाटक नुसतं केलं आणि नंतर पुन्हा मला म्हणाला, बस पाणी वगैरे पिण्यासाठी दिलं आणि मला म्हणाला, मी तुला ज्या दिवशी पाहिलं त्या दिवसापासून मला तू आवडतेस आणि मला तुझ्यासोबत एक वेळ घालवायचा आहे. मी तुला कामावरती का ठेवलं हे आता तुला समजलं असेल. माझ्याकडे तो व्हिडिओ आहे. मी तो व्हिडिओ डिलीट केला आहे. आता तुला माझ्या म्हणण्याप्रमाणे वागावं लागेल. मी म्हणाले, काय करावं लागेल? तेवढ्यात मालकाने मला तेच करण्यासाठी धरून आतमध्ये नेलं. त्याने मला आपल्या खोलीमध्ये घेऊन गेला आणि तिथे गेल्यानंतर मला मिठी मारली. मी म्हणाले, मालक हे तुम्ही काय करताय? हे चुकीचं आहे, मला सोडा, कोणीतरी येईल. मालक म्हणाले, तुला हवे तेवढे मी पैसे देतो. मी म्हणाले, मालक पण हे चुकीचं आहे. तोपर्यंत मालकाने माझ्या अंगावरची साडी खाली टाकली होती आणि माझ्या छातीवरून अंगावरून सगळीकडे हात फिरवू लागला होता. मलाही कसं तरी होत होतं. माझ्या तोंडातून कसे आवाज येत होते आणि मालकही हे माझं काही ऐकलं नाही आणि मालकाने लाल लाल ओठ चावू लागला. मी म्हणाले, थोडं थांबा आणि मालकाला म्हणाले. तेवढ्यातच मालकाने मागून माझी साडी वर केली आणि माझी मारू लागला. मी ओरडत होते आणि मालकाने सगळे मला ओले ओले केले आणि शांत झाला. मी साडी घातली आणि बाहेर निघून आले. मालकाने माझी चांगलीच जिरवली होती म्हणून मालकाने मला 2000 रुपये एक्स्ट्रा दिले आणि सोबतच खायलाही भरपूर दिलं आणि घरी आले. माझं पूर्ण अंग दुखत होतं. मला काहीच करता येत नव्हतं. काय करावं हे सुद्धा समजत नव्हतं. मला घरी आल्यानंतर झोपच आली नाही. मी झोपी गेले. दुसऱ्या दिवशी उठून कामावरती आले. मालकाने हे मला पुन्हा बोलावून घेतलं आणि असं रोज मालक माझ्यासोबत रूममध्ये या गोष्टी करू लागला होता. एक दिवस मला या सर्व गोष्टींचा कंटाळा आला आणि एक दिवस माझं पूर्ण अंग दुखत असताना देखील त्याने माझ्यासोबत पुन्हा तेच करू लागला होता. मी म्हणाले देखील, मालक मी आज थोडे आजारी आहे, आज नको, तरी देखील तो ऐकायला तयारच नव्हता आणि त्याने त्याला हवं तसं माझ्यासोबत अत्याचार करतच होता. आता माझ्याकडे दोनच पर्याय होते. एकतर त्याचं सर्व काही सहन करून तिथेच पैसे मिळतो म्हणून राहणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे की त्याच्यावरती काहीतरी ॲक्शन घेऊन तिथून काम सोडून दुसरीकडे जाणं. मी भरपूर विचार केला. मी खूप सारखी विचारातच होते. काम सोडलं तर मला दुसरीकडे एक काम नव्हतं आणि माझं घरातलं अवघड होईल याची मला काळजी वाटत होती आणि एका बाजूने मी मालकाला धडा शिकवण्यासाठी विचार करत होते.
आणि मला काहीच पर्याय दिसत नव्हता. म्हणून मी एके दिवशी मालकांनी मला रूममध्ये घेऊन जाताना मी मोबाईल चालू ठेवला आणि मालक जे काही मला बोलत होते त्या सर्व गोष्टी मी रेकॉर्ड केल्या आणि त्या गोष्टी मी पुन्हा मालकांना दाखवल्या. मालक म्हणाले, तू माझ्याकडे मला घाबरू नकोस, माझ्याकडे ये, तुझे सर्व व्हिडिओ आहेत, मी सर्व अपलोड करेन. मी म्हणाले, तुम्ही मला अपलोड केलं तरी मला काही बिघडत नाही. असं न तसं मला माझं काही राहिलंच नाही. मी ही रेकॉर्डिंग पोलिसांना जर दाखवलं तर तुमचं काय होईल? मालक म्हणाला, असं काही करू नकोस, मी हवं तर तुझे सर्व व्हिडिओ डिलीट करतो, तूही डिलीट कर. मी म्हणाले, ठीक आहे. आणि मी मालकांना सर्व व्हिडिओ डिलीट करायला लावले आणि मी म्हणाले, मालक, इथून पुढे माझ्यासोबत असं वागायचं नाही. मालक म्हणाला नाही. आणि मी असं मालकाकडून बजावून घेतलं आणि नंतरच ते सर्व डिलीट करेन असं सांगितलं. मी मालकाला त्याच्याच पद्धतीने वटणीवर आणलं होतं आणि आत्ता मी काम न सोडता मालकाला चांगलीच अद्दल घडवली होती. आता मी तिथे रोज कामाला जाते आणि मालकही माझ्याशी नीटच वागतो, परंतु तो कधीही भरकटले आणि एके दिवशी पुन्हा त्याने माझ्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला. परंतु मी त्याला म्हणाले, ठीक आहे, परंतु मला 20,000 रुपये हवेत. मालक पैसे द्यायला देखील तयार झाला आणि मी 20,000साठी त्याच्यासोबत झोपायला तयार झाले आणि 20,000 रुपये देखील घेतले आणि नंतर ते काम सोडलं. काम सोडल्यानंतर मी ते रेकॉर्डिंग पोलिसांना दाखवलं. मी त्याच्याकडून पैसे देखील काढून घेतले आणि त्याच्यावरती केस देखील केली. पोलिसांनी त्याला सर्व प्रकारे चांगला धडा शिकवला आणि आता मी तिथून दुसरीकडे कामाच्या शोधात आहे. माझ्यासोबत खूपच वाईट घडलं, परंतु काय करणार, मी भरपूर प्रयत्न केला तिथे राहण्याचा, परंतु तो मालकही काही सोडायला तयारच नव्हता. त्यामुळे मला आज हे पाऊल उचलावं लागलं आणि म्हणूनच मी आता दुसऱ्या ठिकाणी आहे. माझ्या परिस्थितीमुळे मला या सर्व गोष्टी कराव्या लागल्या आणि अशा गोष्टी बऱ्याच मुलीसोबत होत पण असतील असे मला वाटते, परंतु काही मुली माझ्यासारख्या असतील तर काही सहन करणाऱ्या देखील असतील. त्यामुळे मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की परिस्थितीचा विचार करून काही गोष्टी सहन केल्या पाहिजेत आणि काही अशा गोष्टी आहेत की त्या सहन न करता त्याच्यावरती आपण प्रतिक्रिया घेणे आणि ॲक्शन घेणे गरजेचं असतं आणि मीही तेच केलं. त्यामुळे तुम्हीही घाबरू नका. अशा काही गोष्टी होत असतील तर लगेच त्याच्यावरती योग्य तो निर्णय घ्या. धन्यवाद.